विशाल डोळस आलाय. नेरूळ एकच विषय येते तुझ्या इथे.
नाही दादा, ते राहून गेलेलं आहे अनेक वर्षांपासून.
हे आयकॉन साहेबांसाठी का?
हो, ऐकतो.
सिद्धेश जरा ही हे सगळे बहुतेक संजय देसाई साहेबांच्या
दादा, मला 5 मिनिटं बोलायचं दादा.
नाही, 5 मिनिटं एवढं एवढं बोलायला नाही. ही महासभा नाही आहे, ऐकून घ्या.
एवढा वेळ नसतो, दोनच मिनिट.
दादा, तुम्ही गेल्या 2 वर्ष एक वर्षापूर्वी
तू तू बस, तू तिथे बसून तर घे ना. तू तुझी खुर्ची कुठं जाईल बघ, कुठं खुर्ची परी सांभाळ रे.
दादा, खुर्ची नाही भेटली तरी पण चालेल, पण कामं झाली पाहिजेत.
पानी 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 बॉटल निकल, पानी का बोतल निकल लेना.
हा, बोल, तू बोल. 5 मिनिटं नको, 2 मिनिटात बोलून घे ना.
2च मिनिटात बोलतो दादा.
हा, बोल.
तो DPS ते सेक्टर 50चा जो विषय आहे, देसाई साहेब तुम्हाला 1 वर्षापासून सांगतायत, दादा तुम्हाला मी काहीतरी सांगतो, तुम्हाला मी काहीतरी सांगतो, माझ्याकडे प्लान आहे, प्लान आहे, तिथे काहीतरी अडचण आहे. मग ती अडचण अजून त्यांनी अजून लिखित दिली नाही, काय अडचण आहे. मग त्यांना आम्ही म्हणालो, लोक किती मरायची वाट बघतात, ते किती त्या सिग्नलला किती ॲक्सिडेंट झाले दादा. आणि गेल्या वेळेस पण तुम्ही फोन केला, सांगितलं दादा माझ्याकडे एक प्लान रेडी आहे. काय प्लान रेडी आहे सांगा ना, जाहीर करा ना.
बोला बोला.
तर उद्या आपल्या सिडकोच्या लोकांच्या उद्या मीटिंग होती 12:30, ते कॅन्सल होऊन पुढच्या मंगळवार लागलेली आहे.
ऐक जरा, ऐक.
त्यामध्ये दोन हे आहेत की एक मेट्रो जी येते ह्याच्यापासून मानखुर्दपासून स्टार्ट होते ती आपल्या NRIपर्यंत आहे आणि NRIच्या पुढल्या साईडनं बॅकनं आपल्या एअरपोर्टला नेणार आहे. त्यातला आम्ही स्ट्रॉंगली ऑब्जेक्शन घेतलं की त्यांनी डिवायडरमधून केलं होतं, तर त्यामुळे आम्हाला यांचं प्लॅनिंग करता येत नव्हतं. आता परवा मी तुमच्याशी बोलल्यानंतर परत मी गीता मॅडमकडे गेलो होतो. त्यांनी सांगितलं की आम्ही पूर्ण नियोजन तुमच्याप्रमाणे चेंज करतो आणि क्रीक साईडनं आपण रेल्वे घेतो, मँग्रोव्ह साईडनं.
मँग्रोव्हच्या बाजूला.
आता मग त्यांना हे हा एक विषय होता. नंतर जे स्टेशन्स घ्यायचे आहेत मेट्रोमध्ये, जे स्टेशन्स येतात त्यांच्या प्लॅनिंगमध्ये फक्त वाशीच्या पाठीमागच्या साईडला होतं, तर त्यांना आम्ही रिक्वेस्ट केली की तुम्ही वाशी स्टेशनला तुम्ही जोडा. वाशी स्टेशनला जोडल्यानंतर आपले जे खारघर, बेलापूर, नेरूळ जी लोकं जी येतील त्यांना डायरेक्ट एअरपोर्टला त्याचा मेट्रोचा वापर करता येईल. तर त्यांनी ती कनेक्टिव्हिटी मान्य केली. दुसरं काय झालेलं आहे की याच्या ठाणे टू नवीन एअरपोर्ट एक लिंक फायनल केलेली आहे. तर त्याच्यामध्ये काही एरिया आहे तो कोस्टल च्या बाजूने घ्या, मधून पटनीपर्यंत येता येईल. पटनीच्या रोडपासून पुढल्या साईडला राईटला जे आता आपण घनसोली कटाई नाक्याला ब्रिज जोडताना त्या ब्रिजवरून घ्या आणि पाठीमागून घनसोलीच्या आणि कोपरखैरणे साईडनं जो STP आपला सेक्टर 14चा वगैरे आहे, कोपरखैरणे गावापासून अशी लिंक करायला सांगितलेली आहे. त्याच्यावरती मंगळवारी DP त्यांनी जो प्लॅन दिला होता आम्ही ऑब्जेक्शन घेतलं की आमच्या शहरामध्ये बाकीच्या शहराचं ट्रॅफिक नको, तर त्यांनी मान्य केलं. त्यांनी 2-3 अडचणी तो काढलेले आहेत, ते मंगळवार दाखवले. त्यामुळे हा आपला जो हे राहिलेला आहे, कारण त्यांनी काय केलं होतं, NRIच्या समोरून आपल्या हेड ऑफिसच्या बाजूने घेतला होता. म्हणजे आपल्याला त्याचा जो अंडरपास एक टेक्निकल फिजिबल होत नाही. अंडरपास करायचं झालं 3 मीटर पाम बीच रोडवर उचलायला लागतो आहे. मग आम्ही काय केलं की ह्याचं आपण ह्याला हे केलं होतं ना, पिंपरी चिंचवड किंवा ह्याला जे हे केलेलं प्लॅनिंग केलं, अंडरपास घेतलेला आहे, तसं एक 2 प्रोव्हिजन आकारा बिल्डरनं आम्हाला दिलेले आहेत, टेंडरनं पण 2 दिलेले आहेत. हे एकदा हे झाल्यानंतर तो आपण तो करता येईल. फक्त सर एक 15 दिवस आपल्याला त्यांचं हे करावं लागेल.
तुम्ही एक काम कराल का, विशाल डोळसला तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये एक 15 मिनटं वेळ द्या, ऐकून घ्या आणि संपूर्ण काय अडचण आहे त्याला समजावून सांगा.
अच्छा, ठीक आहे चालेल,
ऐकून घ्या, लक्षात का, he is fighting for public.
चालेल yes बरोबर.
ऐकला का? त्याचा इंडिव्हिज्युअल का त्याचा काय प्रॉब्लेम नाही आहे. तर वेळ तुम्ही कधी द्याल ते सांगा. विशाल जरा तू देसाई साहेबांचं जरा भेटून तिकडे द्या ना, तुम्ही समजून घ्या जरा.
हो दादा, शाळेचा एक छोटा विषय होता.
ओके.
शाळा 2018ला सुरू झाली आपली CBSE शाळा. त्या शाळेला ग्राउंड नाही आहे, म्हणून आपण टर्फची फाईल 2 वर्षापूर्वी पुटअप केलेली आहे, त्याला तत्वता मंजुरी मिळालेली आहे. MCZMAकडे पाठवायला यांच्याकडे कन्सल्टंट नाही आहे. माझ्या बाजूला the palm society आहे, ती खाजगी आहे, तिची MCZMAची परवानगी 2 महिन्यामध्ये येते आणि आपली महानगरपालिका शासनाशी निगडीत आहे, शासनाने निर्मित केलेली आहे. मग आपल्याला 2-2 वर्ष का लागतात टर्फच्या फाईलच्या क्लिअरन्ससाठी?
तर काय झालं सर, मागच्या वेळी शाळा जी इथली बांधली 50ची, त्यावेळी आम्ही हायकोर्टात गेलो. हायकोर्टातनं काय केलं, तुझे बांधून टाका म्हणून. तर MCZMAतल्या परवानगीचे जे रिस्ट्रिक्शन होते त्यावेळी आणि हायकोर्टात परवानगी दिली म्हणून आम्ही बांधून टाकले. आता तिथं 2-3 लोकांनी स्ट्रॉंगली ऑब्जेक्शन घेतलं होतं. आणि टर्फचं काय झालं की आम्ही प्रस्ताव तयार केला, सरांची तत्वता मान्यता पण घेतली. या दरम्यान काय झालं, 15 ग्राउंडवर ते सगळी मागणी व्हायला लागली. अशोक भाऊसाहेब पाटलांच्या इथे मागणी झाली, ऐरोलीला 2-3 ठिकाणी झाली.
पण काय त्याच्यात काय वाईट झालं
नाही नाही काय काय नाही सांगतो ना. तर आम्ही एज्युकेशन डिपार्टमेंटला हां
नाही बघा, ऐकून घ्या. टर्फ जे लॉन आहे ना, ती फुटबॉल आणि क्रिकेट खेळण्यासाठी मुलांना मोठं ग्राउंड असेल त्याची ती हाऊस भागवते. ऐकून घ्या.
काय
आणि त्यासाठी काय म्हणजे करोडो रुपये खर्च येत नाही.
नाही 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 सर, काय झालं की आम्ही हे याच्या डिपार्टमेंटला काय सांगितलं, स्पोर्ट्स डिपार्टमेंटला जेवढी आपली सर्वश्रेष्ठ ग्राउंड आहे, तुम्हाला काय काय ॲक्टिव्ह पाहिजे एकदाच लीड द्या, नाही सगळीकडे क्रिकेट व्हायला, बाकी याला कोणी हेच नाही करत.
हे टाइम खेचायला फक्त, हे टाइम काढून घ्यायला फक्त.
हां नाही नाही द्या मग सांगितलं मागे तुम्ही
नाही नाही.
हे बघा, हे बघ, बस तुम्ही जरा प्लीज जरा.
एक 8 दिवसात
टर्फ जी आहे ना ती सगळीकडे तुम्ही देऊन टाका. आमच्या नवी मुंबई स्पोर्ट्स क्लबमध्ये काही लोकांना त्याचं वावडं होतं, त्याने सिडकोच्या अधिकाऱ्यांना मॅनेज करून ते त्याच्यावर बंद बॅन आणला होता.
बरोबर
मग ते खान ना, ते अयाज खान, अयाज खानला मी सांगितलं, म्हटलं हे बघ इथला अध्यक्ष मी आहे आणि माझी इच्छा आहे ते टर्फ व्हावं म्हणून.
हेच करणार.
नंतर ते सगळे नियम सगळे बदलले. बाब अशी आहे की ती गोरगरिबांच्या पोरांना मोठी मैदान नाही तोपर्यंत ते
इंजिनिअरिंग डिपार्टमेंटला करायला काहीच प्रॉब्लेम नाही, त्यांनी यादी दिली की त्याप्रमाणे करून. फक्त काय झालं,
मग आता अशोक पाटलाच्याकडे मागितले, शशिकांतच्याकडे मागितले, विशाल डोळसकडे
हां म्हणजे काय झालं, त्यांना काय सांगितलं, तुम्ही फक्त सांगा, 4-5 जणांना काम चालू.
ते कलेक्टिव्ह काढ, एकच काढणार का टेंडर?
किती खर्च आहे?
ते 20-20 लाख रुपये झाले.
20 लाख.
पैशाचा प्रॉब्लेम नाही सर.
नाही, तुम्ही सगळ्या एकच टेंडर काढणार का?
नाही नाही, पण काय झालं नाही,
मग एक इंडिव्हिज्युअल टेंडर काढणार, एक एक टेंडर काढा त्याच्यामध्ये.
काय होतं, शाळेचे शिक्षक येऊन म्हणतात साहेब तुम्ही हे केलं तर आमच्या मुलांनी बाकीच्या ॲक्टिव्हिटी कुठे खेळायच्या, म्हणून प्रॉब्लेम. आमचे हेडमास्टर बोलतात आमच्या.
अरे तिथला नगरसेवक बोलतो ना, तिथल्या तर ऐकून त्या लोकांचे ते नगरसेवक त्याला मतं पाहिजेत ना, अशोक पंडाला मतं पाहिजे, तो बघून गेला. तुम्ही करा ना, हे ऐकून घ्या ना. एरवी 50-50 कोटीचे टेंडर काढले, त्याला कोणाला विचारलं तुम्ही? नाही नाही, कोणाला विचारलं ते तुम्ही?
नाही, त्यांनीच ऑब्जेक्शन घेतलं सर. आपलं आमचा इंजिनिअरिंग डिपार्टमेंट मला प्रॉब्लेम
तुर्भे पावणे MIDC मध्ये तुम्ही 40-40 50 कोटीची कामं काढली, त्याला कोणाला विचारले तुम्ही? आम्हाला विचारलं ते तिथला आमदार मी आहे, विचारलं होतं आम्हाला.
तसं जाऊ दे सर, ते बजेटमध्ये पहिले आपण पहिल्यापासून आलेले काम आहेत तुमचं.
तुम्ही नका गोष्टी करू आता, परत परत त्या गोष्टी येतो तुम्हाला, तुम्ही ते करून टाका.
काय झालं, ते प्रायव्हेट शाळांनी पण टर्फ बांधले ना, त्यांचं नुकसान होईल ना जसं.
हा बरोबर आहे.
हा, तसं ते ते वाटतंय बघ तसं.
दादा एक शेवटचा आणि संपून टाकतो.
बोल.
दादा, नेरूळ, बेलापूर, वाशी, सानपाडा सगळीकडे फाउंटन आहेत, सगळीकडे चौक जे आहेत ना कॉन्क्रिटीकरण त्याचं झालंय.
हां
फक्त सीवूड्स विभागामध्ये तुम्ही जर गेला ना, फाउंटन नाही, कॉन्क्रिटीकरण नाही. मी अनेक वेळा प्रशासनाला उत्तर दिलं त्याबाबत, तुम्ही का नाही करत म्हणून.
बघा, तू एक काम करा, तुम्ही त्याला एक अर्धा तास देऊ. हे बघा नार्वेकर साहेब, या आपल्या नवी मुंबईमध्ये धारावीची धारावी झोपडपट्टी तर सुद्धा नाही सगळे आता 3 मजल्याच्या सगळ्या बिल्डिंग झाल्या. कुठे? धारावीमध्ये.
350 स्क्वेअर.
हा हा बस ना बा, बस बस. प्रश्न असा आहे की काही ठिकाणी न्यूयॉर्क आहे आपल्या नवी मुंबईमध्ये, काही ठिकाणी टाइम स्क्वेअर आहे, काही ठिकाणी धारावीची झोपडपट्टीच्या पेक्षा बघतो. ही फॅक्ट आहे. जो नगरसेवक किंवा कार्यकर्ता अधिकाऱ्याला जाऊन मस्त मॅनेजमेंट, मी असं पैसे देतो असं मी म्हणणार नाही, परंतु कुठे वरून फोन हा पहिला काय बोलतो मी, जे नवी मुंबईला असेल वरून फोन आला, वरून फोन करणाऱ्यांची लायकी आम्हाला सगळ्यांच्या माहिती आहेत, कोण किती लांबी रुंदीला आहेत ती. तर माझं एवढंच म्हणणं आहे की गोरगरिबांसाठी ते 20-20 लाखात या टेंडर काढून टाका, आटपा, ही चर्चा नको करू.
दादा ते मदतनीस आल्या त्या दिवशी आल्या होत्या ना, 4 मदतनीस नाही का, त्यांना कामावर घेतलं नाही आणि बाहेरच्यांना घेतलं.
हां हां.
आणि जसं तुम्ही मगाशी म्हटले एका अधिकाऱ्याचा फोन आल्यानंतर काम करतात, तसं त्या विषयामध्ये पण एकाच अधिकाऱ्याचा, एकाच राजकीय व्यक्तीचा फोन आला होता आणि त्यांच्या शिफारशीवरून त्यांना कामावर घेतलं होतं. मग यात
अरे ते ऐकून घ्या, म्हणजे नाही नाही ऐकून घ्या, या कालखंडात ज्याचा अन्य काही पक्षांचे आमदार दुसऱ्या आमदाराच्या तहसीलदार कोण असावा, तिथला BDO कोण असावा, तिथला विस्तार अधिकारी कोण असावा, तिथे कोण, म्हणजे काही लोकांना तर ठेका दिलेला आहे पुरा.
ते मध्यंतरी आपण काढलं होतं ना दादा विधानसभेतून, स्वयंसेवचा फोन आल्यावरती असं असं होतं, काही संबंध नाही.
हा
मग त्यांची काय RTI activities वगैरे काय असतील जे हितसंबंधित त्या अधिकाऱ्यांची, त्या कार्यकारी अभियंत्याची असतील.
नाही नाही, ते विशालचं म्हणणं खोटं नाही, खरं आहे की ज्या लोकांचे हक्क आहेत त्यांचे हक्क डावलून नको त्या फोन आला, अरे फोन आला म्हणून का तुझ्या बापाचा फोन आला का?
बरोबर आहे.
आणि बापाचा असला म्हणून का नियमामध्ये असेल तर करा, नाही तर नका करू. आणि आमच्या लोकांनी चुकीच्या गोष्टी सांगितल्या, तुम्ही तुम्हाला कधी सांगितलं सारखं कसं नाही नाही नियमात तू बसवा. कुठे ते हरिचालाला बोललोय आम्ही, बसायचं तुम्हाला कधी बोललोय गेटे तुम्हाला आपल्याशी कधी बोललोय? नियमात असेल तर करा. राजाले कधी सांगितलं का म्हणजे आमच्या बाहेरचा मित्राचा बाप आहे तुमच्या महापालिके म्हणून त्याला फोर्टीजमध्ये पाठवा, सांगितलं कधी? सांगितलं कधी का?
नाही ना.
मग बाब अशी आहे कशाला का की अरे वरून फोन आला म्हणजे काय रे, तो वरून फोन तुम्हाला वाचवणार थोडा नाही, तो त्याची मुदत किती आहे? आणि खरोखर योग्य असेल तर त्या वरच्या फोनचा सन्मान करा तुम्ही, पण तो त्याच्या अगोदर तडफडणारे लोक आहेत त्यांचा पण विचार करा.